Krishna आंधळेचा घातपात झाला नाही, तो नाशिकमध्येच लपून बसलाय. होय, सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी krushna andhale आज देखील फरार आहे. त्याच्यावर मोक्का लागलाय. पोलिसांच्या आणि सीआयडीच्या अनेक तुकड्या सध्या त्याच्या मागावर देखील आहेत, पण त्याचा ठाव ठिकाणा कुणालाच लागत नाहीये. दिवसरात्र चौकशीच्या अथक परिश्रमानंतर आता हाच krushna andhale नाशिकमध्ये लपून बसल्याचं सांगण्यात येत आहे. krushna andhale नाशिकच्या एका मंदिरात मास्क लावून फिरत असल्याची एक लीड सध्या पोलिसांना मिळाली. त्यामुळं आता आंधळेला लवकरात लवकर अटक होणार अशी चर्चा जोरदार सुरू आहे. देशमुख हत्या प्रकरणातील krushna andhale याला नेमकं कोणी पाहिलं, नाशिकमध्ये त्याचं लोकेशन कुठं सापडलं, गेल्या तीन महिन्यापासून त्याच्या शोध कार्यात कोणकोणत्या गोष्टी समोर आल्या होत्या, krushna andhale खरंच नाशिकमधून पोलिसांना चकवा देऊन पुन्हा एकदा बाहेर पडू शकतो का, सगळं सविस्तर सांगतोय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Krishna आंधळेचा तपास हा सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. पोलिसांच्या अनेक तुकड्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर आंधळेला ट्रॅक करतायत, पण त्याचा आत्ता पत्ता कुणाला सापडला नाहीये. नाशिकमधील एका मंदिरात krushna andhale मास्क लावून फिरत असल्याचा एक पुरावा मात्र अलीकडे समोर आलाय. आज सकाळच्या साडेनऊच्या सुमारास ॲडव्होकेट गीतेश बनकर यांनी आपण कृष्णा आंधळेला पाहिल्याचा सर्वात मोठा खुलासा केलाय. नाशिकमधील गंगापूर रोडवरील दत्त मंदिराजवळ krushna andhale दिसल्याचं बनकर यांनी सांगितलं. तेव्हा त्यानं तोंडावरती मास्क लावला होता. त्याच्यासोबत आणखीन एक माणूस देखील होता. हे दोघेही एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर होते. कृष्णानं बोलण्यासाठी चेहऱ्यावरून मास्क खाली केला तेव्हा स्थानिकांनी त्याला पाहिलं. त्यावेळी कृष्णानं आपल्या कपाळावर टिळा लावला होता. त्याला पाहून तो कृष्णा आंधळेच आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा आपण पकडले जाऊ या भीतीनं त्यानं तिथून पळ काढला असा दावा देखील बनकर यांनी केला. ॲडव्होकेट गीतेश बनकर यांनी दिलेल्या माहितीनंतर तो खरंच कृष्णा आंधळेच होता का याबाबत शोधाशोध सुरू झाली. नाशिक पोलीस घटनास्थळी हजर झाले आणि पुराव्यांची शोधाशोध सुरू झाली. krushna andhale ज्या ठिकाणी मोटारसायकलवर दिसला होता त्या आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचा तपास सुरू झाला. खरं तर पंधरा ते सोळा जानेवारी दरम्यानही नाशिक शहरातील नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिर परिसरात krushna andhale फिरत असल्याचं बोललं गेलं होतं आणि तसे फोटोजही सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल देखील झाले होते. तेव्हाही नाशिक पोलीस santosh deshmukh हत्या प्रकरणात ॲक्शन मोडवर आले होते. त्यानंतर पोलिसांनी या परिसराची कसून चौकशी केली. मुक्तिधाम मंदिर परिसरात उपनगर पोलिसांनी पाहणी केली. मंदिर परिसरात असलेल्या सीसीटीव्ही तसेच लॉजिंग रेकॉर्डची पोलिसांनी पडताळणी केली. रात्रीच्या वेळी देखील सर्च ऑपरेशन करून माहिती घेण्यात आली. मात्र तेव्हाही krushna andhale काही पोलिसांच्या हाती लागलाच नाही. त्यामुळे आता तरी देशमुखांच्या हत्येला तीन महिने उलटून गेल्यानंतर तरी हा आंधळे पोलिसांच्या हाती लागेल अशी शक्यता पुन्हा एकदा निर्माण झाली. याआधी तो कुंभमेळ्यात तर भारताच्या बाहेर पसार झाल्याची अनेक सुरस कहाण्या ऐकायला मिळत होत्या. बीडमधील क्षीरसागर आव्हाड यांनी तर आंधळेचा घातपात झाला असून तो जिवंत नसल्याची शक्यता आहे असं सांगून खळबळ उडवून दिली होती. पण सुरेश धस यांनी तो जिवंत असून तो लवकरच हाती लागेल असं सांगून पोलिसांना धीर दिला होता.
खर तर krushna andhale हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील महेंदवाडी या गावचा. अवघ्या अठ्ठावीस वर्षीय कृष्णा हा तसा पेशानं मुकादम. वीटभट्टी आणि शेतीसाठी लागणाऱ्या कामगारांचा तो मुकादम असल्यानं त्याचं नाव तसं पंचक्रोशीत सर्वांनाच माहितीतलं होतं. पण गुन्हेगारी क्षेत्राचा त्याला तेव्हा कसलाच थांगपत्ता देखील नव्हता. पण वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे याच्यासोबत ओळख झाल्यावर त्याच्या गुन्हेगारी क्षेत्रातील वाटचालीला पाय फुटले. तो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. दिलेलं काम सही सलामत आणि चोख कसं पार पाडायचं यासाठी कृष्णा आंधळेला ओळखलं जाऊ लागलं. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षापासून कृष्णा आंधळेनं बीडमध्ये आपली दहशत माजवली होती. त्याच्या गुन्ह्याच्या चर्चा परळीतही होऊ लागल्या. मुसुरडा हे न फुटलेल्या कृष्णा आंधळेवर तब्बल सहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याची बीडमधली टोळी वाढत होती आणि दहशत सुद्धा. खंडणी, हाणामारी, खुनाचा प्रयत्न असा एकामागून एक त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड वाढत गेला. खर तर दोन हजार बावीस मध्येच खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप असताना तो फरार झाला होता. तेव्हापासून त्याला फरारी म्हणूनच घोषित करण्यात आलं होतं. म्हणजेच काय, तर सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्याच्या आधीच krushna andhale हा फरार म्हणून वावरत होता. असं बोललं जातं की पोलिसांना तो तेव्हाच कुठे होता हे माहीत असतानाही त्याला अटक करण्यात आली नाही. त्याला पोलिसांचं अभय मिळत गेलं, म्हणूनच तो उजळ माथ्यानं गुन्हे करतच गेला. जर पोलिसांनी थोडी तरी लाज बाळगून तेव्हाच त्याच्या मुसक्या आवळल्या नसत्या तर आज सरपंच santosh deshmukh वाचले असते, असं देखील लोक आता बोलतायत. म्हणूनच आधीपासून फरार असल्यामुळे पोलिसांना चकवा कसा द्यायचा, पैसे नसतानाही महिना कसा काढायचा आणि अगदी पाणी आणि बिस्किटावर दिवस कसा पुढे ढकलायचा याचं स्किल त्याला आधीपासूनच पक्क ठाऊक झालंय. इतकंच नाही तर लपण्याची ठिकाणं कोणकोणती असावीत आणि संपर्कात असणाऱ्या लोकांना बाजूला ठेवून देखील जागा बदलत कशा राहायच्या यातही तो तरबेज असल्याचं लोक सांगतायत. sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत असताना पैसे आणण्याचं सोंग घेऊन त्यानं पळ काढला तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठीच असं देखील आता बोललं जात आहे. आपण जास्त दिवस सोबत राहिलो तर आपलं केव्हा ना केव्हा तरी बिंग फुटणार याचा अंदाज सराईत गुन्हेगार असल्यामुळे कृष्णा आंधळेला आधीच आला होता. सरपंच santosh deshmukh हत्याकांडाचा विषय हा चांगलाच पेट धरतोय. यात सगळेच अडकून गेलेत हे ध्यानात आले नाही असेल, त्यानं त्रिकुटाच्या बाहेर पडून पळ काढला आणि अशा जागी जाऊन लपला ज्याचा तपास आजही पोलिसांना लागता लागेना झालाय. मध्यंतरीच्या काळात तो नाशिकात लपून बसल्याचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलं होतं, पण तपास केल्यावर तो कुणीतरी दुसरंच असल्याचं नंतर स्पष्ट देखील करण्यात आलं होतं. त्यामुळे krushna andhale नेमका कुठे आहे हा एकच प्रश्न आता सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. सगळे जेरबंद झाले असले तरी krushna andhale मात्र संपूर्ण सिस्टीमलाच आंधळं बनवून ठेवलंय. त्यामुळं आता कुठे आंधळेबाबत नवी लीड पोलिसांना मिळाली. त्यामुळे आता कृष्णा आंधळेला पकडून बीड पोलिसांनी आपली उरली सुरली इज्जत वाचवावी एवढीच काय ती माफक अपेक्षा. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.